नमस्कार, 90.4 FM वरती आपलं मनापासून स्वागत. माझं नाव डॉक्टर सचिन बोधनी आणि येणाऱ्या लोकसभेच्या या निवडणुकीत आपण 100% म्हणजे 100% मतदान करा याचं आवाहन करण्यासाठी मी इथे आहे. मित्रांनो, ही आपली नैतिक जबाबदारी आहे की आपण या इलेक्शनमध्ये किंवा कुठल्याही म्हणजे लोकसभाच काय आणि विधानसभा काय किंवा कॉर्पोरेशन काय, प्रत्येक इलेक्शनला आपल्याकडून 100% मतदान व्हावं यासाठी आपण सगळ्यांनी ही जी जनजागृतीची मोहीम 90.4 नी सुरू केलेली आहे ही आपण सगळ्यांनी राबवायची आहे. इलेक्शनच्या दिवशी आपण स्वतः तर वोटिंगसाठी जाणारच आहोत, मतदान करायला जाणारच आहोत, पण आपल्या बरोबर आपण आपल्या परिवारातल्या लोकांना, आपल्या नातेवाईकांना, आपल्या मित्रपरिवाराला सगळ्यांना फोन करून हे सांगा की तुम्हालाही मतदान करायचं आहे. आत्ता तुम्हाला वेळ दिलेली आहे, ही वेळ चुकवू नका, मतदान करा आणि योग्य तो व्यक्ती निवडून आणा. वंदे मातरम.